नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला उद्या तीस जुलै रोजी लोणी बाजारात गाई खरेदीसाठी जायचं असेल तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर यांच्याकडं मित्रांनो मोठ्या मोठ्या मापाच्या HF जातीच्या गाई वगैरे विक्रीला आहेत. नेहमी गाई मिळते तुम्हाला, कधी कोणत्याही वारी गाई वगैरे मिळणार आहेत. असं नाही की बुधवारचा बाजार असतो लोणीचा आणि बुधवारच्या दिवशी गाई मिळतील, तर तुम्ही कोणत्याही वारी गेली तरी तुम्हाला तिथं गाय वगैरे मिळणार आहेत. वीस प्लस पंचवीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई मिळतील. तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. बाराही महिने गाई मिळतील, कधी तुम्ही त्यांना कॉल वगैरे करू शकता. आता या ज्या गायी या HF जातीच्या जातीवंत गायी आहेत. याच्यामध्ये काही वीस प्लसवाले आहे, काही पंचवीस प्लसवाले आहे, अशा दुधाला चालणाऱ्या गायी तुम्हाला मिळणार आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा लोणीचा बाजार आहे. महाराष्ट्रात प्रसिद्ध असा बाजार आहे. भरपूर गाई आलेली असतात बाजारामध्ये, मोठ्या मोठ्या मापाच्या, पंचवीस प्लस, काही काही तीस प्लसवाले सुद्धा असतात. वीस प्लस पंचवीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई मिळतील. जर तुम्हाला दुग्ध व्यवसायासाठी गाई खरेदी करायची असतील तर एक वेळेस तुम्ही सागर मापारी यांच्याशी संपर्क करा, तुम्हाला योग्य किमतीमध्ये गाई खरेदी करून देतील ते. तर आपण तुम्हाला नंबर वगैरे तसा आपण दिलेला आहे. जर काही तुम्हाला बाजाराविषयी माहिती करून घ्यायची असेल किंवा तुम्हाला उद्या बाजाराला जायचं असेल किंवा पुढचा बाजाराचा तुमचा विषय असेल जायचा तर विचार असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करून जाऊ शकता. इतर दिवस जरी गेले तुम्ही, मंगळवारी गेले, सोमवारी गेले, रविवारी गेले तरी तुम्हाला गाय वगैरे मिळतील. असं नाही की बाजार बुधवारचा आहे आणि बुधवारचा मिळतील, तर कोणत्याही वारी मिळणार आहे तुम्हाला खात्रीच्या गाई.